नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तुम्ही जर प्रिंटिंग इंडस्ट्रीमध्ये असाल किंवा प्रिंटिंग इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला करिअर करायचं आहे, प्रिंटिंग इंडस्ट्रीमधल्या येणाऱ्या भविष्यातला वेगवेगळ्या मशीन्स बघायच्या आहेत किंवा आता कार्यरत असलेल्या मशीन्स बघायच्या असतील, तर मी तुम्हाला विनंती करेन की दिनांक सहा, सात, आठ आणि नऊ या चार दिवशी गोरेगाव एक्झिबिशन सेंटर म्हणजे बॉम्बे एक्झिबिशन सेंटरला PAMEX दोन हजार चोवीसचं एक्झिबिशन भरलेलं आहे. याच्यात देशभरातल्या विविध कंपन्या येतात, त्यांचे स्टॉल्स असतात आणि ते आपल्याला प्रेझेंट करतात. तुम्ही ऑलरेडी प्रिंटिंग इंडस्ट्रीमध्ये असाल किंवा तुम्ही डिझायनर असाल किंवा भविष्यात तुम्हाला या प्रिंटिंग इंडस्ट्रीमध्ये यायचं आहे किंवा तुम्हाला फक्त माहिती घ्यायची आहे, तर तुम्ही या एक्झिबिशनला भेट देऊ शकता. याची एंट्री निव्वळ मोफत आहे. तुम्हाला फक्त जायचं आहे आणि हा संपूर्ण एक्झिबिशन फिरायचा आहे. तुम्हाला डेली रुटीनमध्ये जे लागतं ते नेमकं कसं प्रिंट होतं, कशा प्रकारे प्रिंट होतं, या क्षेत्रात झालेल्या इनोव्हेशन्स आणि प्रिंटिंगचे वेगवेगळे प्रकार इथे तुम्हाला प्रॅक्टिकल बघायला मिळणार आहेत. तर सहा, सात, आठ आणि नऊ यापैकी एक दिवस राखून ठेवा आणि बॉम्बे एक्झिबिशन सेंटरला भेट द्या. PAMEX दोन हजार चोवीस अंतर्गत तुम्हाला या सगळ्या ऑपॉर्च्युनिटी मिळतील. धन्यवाद.